हिंगोली जिल्ह्यांमध्ये सततच्या पावसाने शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी सेनगाव शहरातील प्रतिष्ठित व्यापारी नेहा जनरल स्टोअर्सचे संचालक गोपाल गट्टाणी यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 51 हजाराचा धनादेश दिला असून शुक्रवारी 3 ऑक्टोबर रोजी हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्याकडे सुपूर्त केलाय. यावेळी गोपालभाऊ गट्टाणी, अरुणभाई गट्टाणी, दिनकरराव देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष BD Bangar, नगरसेवक अमोल तिडके, पत्रकार पंडितराव तिडके, कृष्णा देशमुख, द्वारकादास गट्टाणी यासह आदी मान्यवर उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्कसाठी महादेव हारण, सेनगाव, हिंगोली.
राज्यातील पूरपरिस्थिती अतिशय बिकट आहे. दरवर्षीपेक्षाही 150% पाऊस जास्त झालेला आहे आणि शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत हालाकीची झालेली आहे. घरेदारे वाहून गेलेले आहेत, गुरेढोरे वाहून गेलेले आहेत. अशा परिस्थितीत संत तुकाराम महाराजा म्हणीप्रमाणे काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेविता हा पाय जीव थोडा. आपण या शेतकऱ्याचे उपकार फेडू शकत नाही, त्या थोड्याशा तरी त्याच्यातून आपण उतरा व्हावी म्हणून हा मदतीचा धनादेश या प्रसंग आज या ठिकाणी आपण माननीय श्री राहुलजी गुप्ता, जिल्हाधिकारी हिंगोली यांच्याकडे दिलेला आहे. आणि अशाच प्रत्येक दानशूर व्यक्तींनी, प्रत्येकाने यावेळेस या संकटाच्या समयी आपण शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जावं अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि शेतकऱ्यांना सुद्धा पांडुरंग परमात्मा या दुःखातून बाहेर सावरो, त्यांना या संकटातून बाहेर काढो अशी पांडुरंगाच्या चरणी आज प्रार्थना करतो.
शेतकऱ्यांची पूर परिस्थिती पाहता शेतकऱ्यावरती संकट या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आज शेतकऱ्यांना मदतीचा हात म्हणून आमच्या येथील प्रतिष्ठित व्यापारी तथा माजी उपसरपंच रामगोपालजी गट्टाणी यांना तातडीची मदत म्हणून शेतकऱ्यांना या ठिकाणी कलेक्टर ऑफिस, कलेक्टर गुप्ताजी यांच्याकडे 51 हजारांचा मदत निधी म्हणून धनादेश या ठिकाणी आज आम्ही दिलेला आहे. आणि खरोखरच या ठिकाणी या संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्याला मदत म्हणून ही 51 हजाराची जी मदत आहे त्यांना ती मदत मिळणार आहे. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर आपल्या परिसरातील महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांनी देखील शेतकऱ्यांना या संकटाच्या काळामध्ये अशी मदत करावी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो.